नमस्कार. श्री राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा ही परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या कार्यावर आधारित कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 14व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. प्रभाकर पंतांचा विवाह यथोचित पार पडला आणि तात्यांनी सोपवलेल्या जबाबदारीतून पांडुरंगशास्त्री मुक्त झाले. प्रभाकर पंतांना नोकरीला लावावं असा तात्यांचा सतत आग्रह असे. त्याप्रमाणे पांडुरंगशास्त्रींनी प्रयत्न केले होते. तात्यांच्या निधनानंतर अवघ्या 4 महिन्यात पांडुरंगशास्त्रींनी त्यांना खटाव कंपनीत नोकरीला लावून दिलं होतं. लगेचच त्यांनी प्रभाकर पंतांसाठी मुली बघायला प्रारंभ केला होता. पांडुरंगशास्त्री तेव्हा म्हणायचे, याला एकदा लग्नाच्या बेडीत अडकवून टाकला म्हणजे मी सुटलो. प्रभाकर पंत नियमितपणानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघात जात असत. पूर्णवेळ प्रचारक म्हणून त्यांनी काम केलं नव्हतं, पण तसं काम करण्याची त्यांची इच्छा होती. परंतु गोळवळकर गुरुजींची मात्र तशी इच्छा नव्हती. गोळवळकर गुरुजी तेव्हा सरसंघचालक होते. आठवले कुटुंबाचा त्यांना जवळून परिचय होता. तात्यांच्या विद्वत्तेपुढे तर ते नतमस्तक होत असत. तात्या अंथरुणाला खिळले असताना ते तात्यांना भेटण्यासाठी नवलकर बिल्डिंगमध्येही आले होते. त्यानंतर पुढे काही दिवसांनी एकदा प्रभाकर पंतांच्या समक्ष आपल्या प्रचारकांना उद्देशून गुरुजी म्हणाले होते, प्रभाकरचा आपल्याला 2-3 वर्षच उपयोग करून घ्यायचा आहे. वैजनाथ शास्त्रींचा वंश खंडता कामा नये. गुरुजींच्या या बोलण्यातून काय बोध घ्यायचा तो प्रभाकर पंतांनी घेतला होता. अप्रत्यक्षरित्या गुरुजींनी त्यांना आदेशच दिला होता. त्यामुळे कोणतेही आडेवेडे न घेता ते लग्नाला उभे राहिले होते. पुष्कळ मुली त्यांना सांगून आल्या. कर्जतमधलं एक बडं स्थळही चालून आलं होतं. 5,000 रुपये हुंडा त्यांनी देऊ केला होता. आणखी काही प्रलोभनं त्यांनी दाखवली होती. तेव्हा पांडुरंगशास्त्री प्रभाकर पंतांना म्हणाले होते, तुला पैशाशी लग्न करायचं आहे का मुलीशी? आपल्या वाडवडिलांनी जी परंपरा पाळली तीच आपल्याला पुढे सांभाळली पाहिजे. अण्णांनी किंवा तात्यांनी आजपर्यंत घरातल्या मुलांसाठी तुलनात्मकदृष्ट्या गरिबाच्याच मुली केल्या होत्या. कोणत्याही स्वरूपात हुंडा न घेणं हे तर त्यांचं कडक व्रत होतं. एक वेळ मुलगी बेताची असली तरी चालेल, परंतु हुंडा हा मिळालाच पाहिजे अशी ज्या काळात सर्रास प्रथा होती त्या काळात आठवले कुटुंबानं कधीही हुंडा घेतला नव्हता. आपल्या या व्रतापासून आठवले कुटुंब कधी ढळलं नव्हतं. पांडुरंग शास्त्रींनीही तोच तेजस्वी बाणा कटाक्षानं सांभाळला होता. प्रभाकर पंतांच्या सासूरवाडीकडून कोणत्याही स्वरूपाचा हुंडा घेतला नव्हता. माधवबागेतल्या भगवद्गीता पाठशाळेसमोरच्या हॉलमध्ये विवाह समारंभ संपन्न झाला. नवविवाहित दाम्पत्य नवलकर बिल्डिंगमध्येच राहायला आलं.
पांडुरंग शास्त्रींचा संसार तिथेच होता. अवघ्या 3 खोल्यात 2 संसार थाटले गेले. त्यामुळे थोडीफार अडचण झाली होती ही गोष्ट खरी, परंतु कोणीही कुरबुर केली नाही. परंतु एखादी मोठी जागा असावी असं पार्वतीबाईंना वाटणं स्वाभाविक होतं. त्या दिवशी सकाळी त्याच विषयावर त्या पांडुरंग शास्त्रींशी बोलणार होत्या. पांडुरंग शास्त्री समोर आल्यानंतर त्या म्हणाल्या, अरे मला काही बोलायचं होतं. बोल ना. ही जागा. त्यांचं बोलणं अर्धवट राहिलं, कारण त्या मायलेकांचं बोलणं चाललं असतानाच पोस्टमन दाराशी आला होता. पांडुरंग शास्त्री झटकन दाराशी गेले. पोस्टमननं त्यांच्या हातात एक लांब रुंद पाकिट दिलं. कुणाचं आहे रे? रोह्याहून आलंय की काय? आई, हे पत्र परदेशातून आलं आहे. परदेशातून? होय, जपानहून आलंय. कुणाला? मला. आत काम करताना निर्मलाताईंनी त्यांचं बोलणं ऐकलं. हातातलं काम बाजूला सारून त्या स्वयंपाकघरातून लगबगीनं बाहेर आल्या. त्यांनी एकदम विचारलं, कुठून? जपानहून आलंय पत्र? हो. पांडुरंग शास्त्रींनी पत्र उघडलं. त्यांची दृष्टी पत्रातल्या ओळीवरून झरझर फिरू लागली. त्या दोघीजणी पत्रातील वार्ता ऐकायला अधीर होऊन गेल्या होत्या. त्यांची उत्सुकता फारशी न ताणता पांडुरंग शास्त्री त्यांच्याकडे बघून म्हणाले, जपानमध्ये द्वितीय विश्वतत्वज्ञान परिषद आहे. त्यासाठी भारताचा प्रतिनिधी म्हणून मला बोलवलं आहे. पांडुरंग शास्त्रींचं हे बोलणं ऐकून त्या दोघींनाही आश्चर्य वाटलं. पार्वतीबाईंनी विचारलं, तुला कसं काय निमंत्रण आलं त्यांचं? त्याला कारण डॉक्टर डीन. मग काही दिवसापूर्वी डॉक्टर डीन यांच्याशी झालेल्या भेटीसंबंधी त्यांनी त्या दोघींना सविस्तर सांगितलं. आपल्या मुलाला परदेशी मोठ्या मानानं बोलवणं आलं आहे हे ऐकून पार्वतीबाई सुखावून गेल्या. आपल्या गुणी मुलाविषयी त्यांचं मन ओतप्रोत भरून गेलं. निर्मलाताई सुद्धा आनंदून गेल्या. आपल्या ज्ञाननिष्ठ आणि तपोनिष्ठ पतीविषयी त्या एकदम अभिमानानं फुलून गेल्या. ती गोष्ट होतीच तशी अभिमानास्पद, कारण जागतिक तत्वज्ञान परिषदेसाठी त्यापूर्वी कुणाही भारतीय तत्ववेत्याला परदेशात बोलवण्यात आलेलं नव्हतं. कारण भारताजवळ मुळीच तत्वज्ञान नाही, उलट कपोलकल्पित पुराणं आणि अतिरंजित कथा भारताजवळ आहेत असाच पाश्चात्य लोकांचा तोपर्यंत समज होता. अमेरिकेचे तत्वज्ञ डॉक्टर कॉम्प्टन हे भारतीय माणसाला बोलवण्याच्या अगदी विरुद्ध होते. भारतीय लोक इगोची म्हणजे अहमची चर्चा करत नाहीत असं त्यांना वाटायचं. म्हणून याही वेळी कुणाही भारतीयाला त्या परिषदेसाठी बोलवण्यात आलेलं नव्हतं. परंतु डॉक्टर डीन यांनी परिषदेचं आयोजन करणारे एक अधिकारी डॉक्टर नकानो यांना काही दिवसापूर्वी एक पत्र पाठवलं होतं. त्या पत्रातून त्यांनी पांडुरंग शास्त्रींविषयी आणि त्यांनी मांडलेल्या तत्वज्ञानाविषयी त्यांना सविस्तर कळवलं होतं. भारतीयांचं तत्वज्ञान अतिप्राचीन असून या परिषदेसाठी पांडुरंग शास्त्रींना हिंदुस्थानातून बोलवणं अतिशय उचित ठरेल असंही त्यांनी डॉक्टर नकानो यांना सुचवलं होतं.
पडद्यामागच्या या गोष्टी तेव्हा तरी पांडुरंग शास्त्रींना समजणं शक्य नव्हतं. डॉक्टर नकानो यांनी त्यांना डॉक्टर डीन यांच्या पत्राचा फक्त संदर्भ देऊन जपानमधील या परिषदेचं निमंत्रण दिलं होतं. पांडुरंग शास्त्रींना केवढा सन्मान मिळणार होता. त्या संभाव्य सन्मानाच्या स्वप्नानं देखील एखादा माणूस फुशारून गेला असता. जपानचं ते निमंत्रण त्यानं चार लोकांसमोर दिमाखानं नाचवलं असतं. कारण त्या काळात परदेशात जाणं ही गोष्ट सोपी खासच नव्हती आणि त्यातही सन्मानानं बोलवणं जाणं हा तर अतिशय दुर्मिळ योग होता. त्यामुळे उत्साहाचं वारं निमंत्रितांच्या अंगी संचारणं स्वाभाविक होतं. परंतु पांडुरंगशास्त्री शांत होते. त्यांचं मन मुळीच विचलित झालेलं नव्हतं. पार्वतीबाईंची मात्र तेव्हापासून धावपळ सुरू झाली. त्यांनी विचारलं, पांडुरंगा, जपानला जायचं म्हणजे विमानानंच जावं लागतं ना? हो, का बरं? मला वाटलं बोटीनं जायचं. त्यांना कळव की मी बोटीनं येतो म्हणून. हवेतून जायचं म्हणजे त्यापेक्षा आपली बोट बरी. आपण नाही का रोह्याला जात पडावातून? आणि बोटीनं जाऊन 3-4 महिने प्रवासात वाया घालू? तेवढ्या अवधीत केवढं कार्य करून होईल. बरं, कसाही जा, पण आता तयारीला मात्र लागलं पाहिजे. तुला चांगले नवीन कपडे शिवायला हवेत, एखादी चांगली ट्रंक घ्यायला हवी. निर्मलाताईंनी मध्येच विचारलं, केव्हा जायचं आहे आपल्याला? मी कुठे जाणार आहे? म्हणजे जपानला जायचं आहे ना? नाही आई. का? कारण माझं शिक्षण पाठशाळेत झालेलं आहे. त्या लोकांना पाठशाळेच्या शिक्षणाचं महत्त्व काय कळणार? त्यांना कार्ड्स लागतात. इतर तत्त्वज्ञ लोकांकडे लोकांना दाखवण्यासाठी कार्ड्स असतात. कार्ड्स म्हणजे बिरुदावल्या. माझ्याकडे तसं काय आहे? कोणती कार्ड्स आहेत? म्हणून मी तिकडे जाणार नाही. त्यांना नकार कळवून टाकणार. तोपर्यंत तिथे मामा चिंतोपंत येऊन दाखल झाले. आल्याबरोबर त्यांनी विचारलं, काय कसली चर्चा चालली आहे एवढी? पार्वतीबाईंनीच उत्तर दिलं, पांडुरंगाला जपानचं निमंत्रण आलंय. जपानचं? पांडुरंगाला? ते कसं काय? काय रे, तू काही प्रयत्न केले होतेस की काय आणि मला नाही सांगितलंस ते? पांडुरंगशास्त्री उत्तरले, मी कशासाठी प्रयत्न करीन? माझं काय काम आहे तिकडे? मग तुला एकदम कसं काय बोलवणं आलं? जपानमध्ये विश्व तत्वज्ञान परिषद आहे. त्या परिषदेसाठी भारतातून मला बोलवलंय. तत्वज्ञानाविषयीचं माझं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोचलं आणि त्यांनी मला निमंत्रण धाडलं. वा वा, केवढी मोठी संधी आली आहे पांडुरंग. तिकडे जाऊन आणखी बरंच काही करू शकशील. केव्हा जाणार आहेस? तुला सेक्रेटरी वगैरे लागला तर आम्ही आहोतच. एवढं बोलून चिंतोपंत खळखळून हसले. पार्वतीबाई गंभीरपणानं म्हणाल्या, अरे तोच जाणार नाही तर तू कुठला जातोयस चिंतोपंत? काय, हा जाणार नाही?
माझी काही तत्व सदान कदा ती तत्व, नेहमी तत्वाचा घोष. काय होणार आहे यांचं काही कळत नाही, याच्या वागण्याला काही अर्थ नाही. एकदम आले तसे चिंतोपंत उद्वेगाने निघून गेले. त्यांचा पाय आपटण्याचा आवाज काही काळ वातावरणात घुमला. सस्मित वदनानं पांडुरंग शास्त्रींनी त्या दोघींकडे बघितलं. मग म्हणाले, माझं भलं झालेलं बघण्यासाठी हे बाबा अगदी अधीर होऊन गेले आहेत. कसं काय समजावणार यांना? पांडुरंग शास्त्रींची समजूत काढावी असं तेव्हा पार्वतीबाईंनाही वाटलं होतं, पण त्यांनी तसं केलं नाही. निर्मलाताई काही बोलल्या नाहीत, कारण आपल्या पतीचा स्वभाव त्यांना पुरेपूर माहीत होता. कोणताही निर्णय ते विचारपूर्वकच घेतात हेही त्यांना माहीत होतं. म्हणून त्या काही बोलल्या नाहीत. दोघीजणी काहीशा हिरमुसल्या मात्र बनल्या. दुसऱ्याच दिवशी पांडुरंग शास्त्रींनी नकाराचं पत्र जपानला रवाना केलं. गणपतीचे दिवस होते. सकाळची वेळ. पुढच्या खोलीत टेबलावर ठेवलेल्या गणपतीची पूजा पांडुरंग शास्त्री करत होते. पार्वतीबाई स्वयंपाकघरात काहीतरी काम करीत होत्या. निर्मलाताई मात्र कुठेतरी बाहेर गेल्या होत्या. फूल वाहून पांडुरंग शास्त्रींनी गणरायाला मनोभावे वंदन केलं. गणरायाकडे बघून मुखानं गणेशस्तुती चाललीच होती. दाराशी तारवाला येऊन उभा राहिला तेव्हा त्यांची तंद्री भंग पावली. तार देऊन तारवाला निघून गेला. उभ्या उभ्याच पांडुरंग शास्त्रींनी तार उघडली. तारेत लिहिलं होतं, you can come along with your cook. तारेतील हा मजकूर वाचून ते मोठ्या आवाजात उद्गारले, आई, मी जपानला जातोय. पार्वतीबाई लगोलग तिथे आल्या आणि त्यांनी विचारलं, काय काय म्हणालास? मी जपानला जातोय म्हटलं. अशी कोणती जादूची कांडी फिरली होती म्हणून ते जपानला जायला तयार झाले याचं पार्वतीबाईंना आश्चर्य वाटलं. त्यांनी विचारलं देखील, काही दिवसापूर्वी जपानला न जाण्याचा निर्णय तू घेतला होतास आणि आता ही तार वाचून तुझा निर्णय एकदम कसा काय फिरला? सांगतो. अगं, मी एक साधासुद्धा ब्राह्मण आहे. जपानला जाऊन मी काय करणार असं मला वाटलं होतं. कागदोपत्री दाखवण्याजोगं माझ्यापाशी काहीही नाही असा विचार करून तेव्हा मी त्यांना नकार कळवला होता. पण त्या लोकांनी त्याचा भलताच अर्थ काढलेला दिसतो. तुमचा रसोयाबरोबर आणला तरी चालेल असं त्यांनी मला तारेतून कळवलं आहे. म्हणजे माझ्याविषयी तिथे बराच अपप्रचार झालेला असावा. प्रश्नार्थक मुद्रेनं पार्वतीबाईंनी पृच्छा केली, तू काय म्हणतोस ते माझ्या मुळीच ध्यानात येत नाही बघ. मला समजेल असं सांग ना. आई, रसोया कशासाठी माहीत आहे का? मी एक कर्मठ ब्राह्मण आहे. मला दुसऱ्याच्या हातचं, विशेषतः परकीयांच्या हातचं चालत नाही अशी स्वतःची समजूत करून घेऊन त्यांनी मला बरोबर आचारी आणायला सांगितलं आहे. इथे मी फिलॉसॉफी सांगतो आणि मला दुसऱ्याच्या हातचं चालत नाही.
पांडुरंग शास्त्रींचा अंदाज बरोबर होता. तत्वज्ञान परिषदेच्या संयोजकांनी असाच अपसमज करून घेतला होता. त्याला कारणही तसंच घडलं होतं. काही दिवसापूर्वी पांडुरंग शास्त्रींनी इंटरनॅशनल फिलॉसॉफिकल कॉन्फरन्सचे सेक्रेटरी डॉक्टर सिन गामी यांना नकाराचं पत्र पाठवलं होतं. खरं म्हणजे सिन गामींनी ते पत्र फाईल करायला हवं होतं, कारण पांडुरंग शास्त्रींनी निमंत्रण नाकारल्यावर त्यांचं पत्र फाईल करण्यावाचून दुसरा पर्याय नव्हता. परंतु तसं घडणार नव्हतं. पांडुरंग शास्त्रींनी जपानमधल्या विश्व तत्वज्ञान परिषदेमध्ये सहभागी होऊन भारताची मान जगात उन्नत करावी अशीच जणू भगवंताची इच्छा होती. पांडुरंग शास्त्रींचं पत्र फाईल करण्याचं योग्य कर्तव्य न करता सिन्ने गामींनी ते पत्र पॅरिसला डॉक्टर डीन यांच्याकडे पाठवून दिलं. डॉक्टर डीन यांनी उलट टपाली त्यांना पत्र धाडलं. आपल्या पत्रात त्यांनी म्हटलं होतं, पांडुरंग शास्त्री आठवले हे ब्राह्मण आहेत. ते भारतीय ब्राह्मण अतिशय कर्मठ असतात. त्यांना दुसऱ्याच्या हातचं खाणंपिणं चालत नाही. तेव्हा त्यांचा रसोया त्यांना बरोबर आणण्याची व्यवस्था केलीत तर ते निश्चित येतील. याप्रमाणे डॉक्टर सिन्ने गामींनी पांडुरंग शास्त्रींना तार केली होती आणि बरोबर रसोई आणण्याची त्यांना परवानगी दिली होती. असल्या गोष्टींना उत्तेजन देऊन स्वतःचा बडेजाव वाढवण्याचा पांडुरंग शास्त्रीचा स्वभाव नव्हता. उलट अशा प्रकारच्या गोष्टींचा त्यांना तिटकारा होता. म्हणून ते आपल्या आईला म्हणाले, असल्या अपप्रचारामुळे एखाद्याविषयी समाजात भलत्या सलत्या कल्पना होऊन बसतात. त्यांचा भ्रम नाहीसा करण्यासाठी मी तिकडे जायचं ठरवलंय. त्यांचा निर्णय ऐकून पार्वतीबाईंना अतिशय आनंद झाला होता. टेबलावरच्या गणेश मूर्तीकडे बघून त्या पुटपुटल्या, देव पावला बाबा, त्यानंच सारं काही घडवून आणलं. एवढ्यात निर्मलाताई बाहेरून आल्या. सुनबाई, जपानला जायला तयार झालाय हा. असं? पांडुरंग शास्त्रींनी त्यांना सारा वृत्तांत कथन केला. निर्मलाताई म्हणाल्या, चला बरं झालं, आता तयारीला लागलं पाहिजे. केव्हा जायचंय म्हणता? ऑक्टोबर, 10 दिवस कॉन्फरन्स आहे. हे बोलत असताना तिकडे पार्वतीबाईंनी आपल्या डोळ्यांना पदर लावला. दोघांनी त्यांच्याकडे बघितलं तेव्हा त्या गदगदत्या स्वरात म्हणत होत्या, आज हे असते तर त्यांना केवढा आनंद झाला असता. आठवले घराण्यातला पहिला माणूस आज परदेशी जातो आहे. झेंडा लावलाच बरं पांडुरंगा, तुझा मोठा झालेला बघणं यांच्या नशिबी नव्हतं. मी मात्र भाग्यवान ठरले. जाऊ दे, अशा मंगलप्रसंगी अश्रू ढाळून कसं चालेल? पांडुरंग शास्त्रींनाही तेव्हा आपल्या मातोश्रीप्रमाणे तात्यांची आठवण झाली होती. तात्या असते तर त्यांनी सस्मित समाधानी वदनानं आपली पाठ थोपटली असती असं त्यांनाही वाटत राहिलं. आपल्या भावनांना मात्र त्यांनी आवर घातला होता. सहजगत्या त्यांनी भिंतीवरल्या तात्यांच्या फोटोकडे बघितलं. मनोमन तात्यांना नमस्कार केला. तात्या हसत मुखानं आशीर्वचन उच्चारित आहेत असा भास त्यांना होत राहिला. एवढ्यात चिंतोपंतांनी घरात प्रवेश केला आणि दारातूनच ते मोठ्यानं ओरडले, आता तू माझ्या मनासारखं वागलास. आयुष्यात निदान एक गोष्ट तरी तू माझ्या मनासारखी केलीस हे पाहून मला अतिशय आनंद झाला आहे. मथुताईकडून आत्ताच सारं काही समजलं.
पांडुरंग शास्त्रींनी आजूबाजूला दृष्टी फिरवली. शुभवार्ता सांगायला पार्वतीबाई केव्हा शेजारी निघून गेल्या होत्या. त्यामुळे घैसासांकडली मंडळी आणि चाळीतले अन्य काही जण त्यांचं अभिनंदन करण्यासाठी तिथे जमा झाले. त्यांच्या स्तुती सुमनांमध्ये फारसा वेळ वाया न दवडता रसोयाशिवाय मी येत आहे अशा आशयाचं पत्र डॉक्टर सिनने गामींना पाठवण्याची पांडुरंग शास्त्रींनी तत्परतेनं व्यवस्था केली. सांताक्रूज विमानतळावरून विमानानं उड्डाण केलं तेव्हा संध्याकाळचे 6 वाजून गेले होते. सूर्य पश्चिम क्षितिजावर टेकला होता. आकाश ढगाळलेलं होतं, त्यामुळे थोडं अंधारून आलं होतं. क्षितिजावरचा लाल गोळा तो अंधार नाहीसा करण्यासाठी पुरेसा पडत नव्हता. किंबहुना अंधाररूपी काळे ढग त्या गोळ्याच्या तेजावरच चढाई करू पाहत होते. विमानाच्या गोल खिडक्यातून पांडुरंग शास्त्री कुतूहलानं बाहेरच्या निसर्गदृश्याकडे बघत होते. आयुष्यात प्रथमच ते विमानात बसले होते. मनाच्या उत्तुंग पातळीवर जाऊन त्यांनी यापूर्वी विश्वाकडे अनेक वेळा बघितलं होतं. अंतर्यामीची सृष्टीही त्यांनी बघितली असावी, परंतु देहानं मात्र आज ते प्रथमच एवढ्या उंचीवर गेले होते. म्हणून साहजिकच ते विमानाच्या आत आणि बाहेर कुतूहलानं सतत बघत होते. शेजारी बसलेल्या मगनभाई शहांनी अनेकदा परदेशी वाऱ्या केल्या होत्या, त्यामुळे विमान प्रवासात त्यांना कसलंच नाविन्य वाटत नव्हतं. पांडुरंग शास्त्रींना मात्र ते मोठ्या उत्साहानं विमानातल्या अंतर्गत व्यवस्थेची माहिती देत होते. मगनभाई शहा हे व्यापारी. 19 वर्ष त्यांचा पॅरिसला जवाहिराचा व्यापार होता. पांडुरंग शास्त्रींचे ते चांगले स्नेही होते. पांडुरंग शास्त्रींबरोबर ते या खेपेस जपानला जायला तयार झाले होते, कारण पांडुरंग शास्त्री प्रथमच आणि तेही एकटे परदेश प्रवासाला निघाले होते. एवढ्या दूरवरच्या प्रवासात मगनभाई शहांची त्यांना सोबत होणार होती. मगनभाईंची हाँगकाँगलाही काही कामं होती. परतीच्या प्रवासात तिथलीही कामं उरकता येतील या हेतूनही मगनभाई त्यांच्याबरोबर निघाले होते. काही वेळानं विमान कलकत्त्याच्या डमडम विमानतळावर उतरलं तेव्हा मगनभाईंनी विचारलं, शास्त्रीजी चिठ्ठ्या बरोबर घेतल्या आहेत ना? खरंच की विसरलो मी त्या चिठ्ठ्या. काही दिवसापूर्वी मगनभाई त्यांना म्हणाले होते, आपल्याला परदेशात जायचं म्हणजे ओळखीच्या लोकांच्या चिठ्ठ्या बरोबर हव्यात. तिथे सर्व व्यवस्था नीट होण्याच्या दृष्टीनं ते आवश्यक असतं. कुणाची तरी ओळखाण जुवे यावर पांडुरंग शास्त्रींनी हसत कोटी केली होती. बरोबर, ओळखाण जुवे परदेशात खाण असते. निघण्याचा दिवस जवळ येत चालला होता तरी पांडुरंग शास्त्रींनी एकाचीही चिठ्ठी घेतली नव्हती. मगनभाई त्यांना चिठ्ठ्या जमवण्याचा आग्रह करतच होते. पांडुरंग शास्त्रींनी त्या दृष्टीनं कोणतीच हालचाल केलेली नव्हती. ते पाहून मगनभाईंनी स्वतःच काही लोकांची ओळखपत्र जमवली होती आणि ती पांडुरंग शास्त्रींच्या जवळ ठेवायला दिली होती. प्रवासाला निघताना निर्मलाताईंनी पांडुरंग शास्त्रींना त्या चिठ्ठ्यांची आठवण केली होती. त्या म्हणाल्या होत्या, अहो या चिठ्ठ्या घेऊन जाताय ना?
राहू दे तिथेच, मला कशाला कोणाची ओळख हवी आहे, माझं काय काम आहे तिथे, म्हणून कशाला हव्या आहेत त्या चिठ्ठ्या, ठेव इथेच त्या. मुद्दामून पांडुरंग शास्त्रींनी त्या चिठ्ठ्या बरोबर घेतल्या नव्हत्या. चिठ्ठ्या बरोबर आणलेल्या नाहीत हे कळल्यावर मगनभाई थोडे अस्वस्थ झाले. समजावणीच्या स्वरात पांडुरंग शास्त्री त्यांना म्हणाले, तुम्ही कशाला अस्वस्थ होता, भगवंत करील आपली व्यवस्था. त्यांच्या या आश्वासक बोलण्यानंही मगनबाईंची अस्वस्थता पुरती शमली नव्हती. टोकियोच्या विमानतळावर उतरेपर्यंत ती अस्वस्थता तशीच राहिली होती. त्यांचं विमान टोकियोच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरलं तेव्हा दुपार झाली होती. उगवत्या सूर्याच्या देशाकडे गेल्यामुळे घड्याळं 4 तास पुढे सरकली होती. त्यामुळे मुंबईहून संध्याकाळी निघालेलं विमान 17 तासांचा प्रवास करूनही दुसऱ्या दिवशी दुपारी टोकियोला पोचलं होतं. पांडुरंग शास्त्री मगनबाईंबरोबर विमानातून खाली उतरले. चेकिंग रूममध्ये त्यांनी आपलं सामान हस्तगत केलं. पासपोर्ट, व्हिसा याची रीतसर तपासणी झाली. विमानतळावरून ते आता बाहेर पडणार एवढ्यात एक भारतीय माणूस त्यांना सामोरा आला. आपलं नाव सांगून तो म्हणाला, इथल्या न्यू इंडिया ॲश्युरन्सच्या शाखेत मी काम करतो. तुमची इथली व्यवस्था करण्याचं काम माझ्यावर सोपवलं गेलं आहे. त्याच्या बोलण्याचं त्या दोघांनाही आश्चर्य वाटलं. तो माणूस पुढे म्हणाला, हिंदुस्थानातल्या आमच्या प्रमुखांनी जपानमधल्या सर्व शाखांना तुमची व्यवस्था करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. न्यू इंडिया ॲश्युरन्सचे हिंदुस्थानातील प्रमुख पांडुरंग शास्त्रींना चांगले ओळखत होते. पांडुरंग शास्त्री जपानला निघाले आहेत हे समजल्यावर त्यांनी तिकडच्या सर्व शाखांना त्यांची सुयोग्य व्यवस्था करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या आदेशानुसारच तो माणूस विमानतळावर दाखल झाला होता. आपल्याबरोबर त्यांना एक भली मोठी मोटार देखील आणली होती. मोटारीत बसल्यावर पांडुरंग शास्त्री मगनबाईंना म्हणाले, बघा झाली ना आपली व्यवस्था. मगनबाईंनी हसतच मान डोलावली. कलकत्त्याच्या डमडम विमानतळापासून त्यांच्या मनावर आलेलं दडपण आता दूर झालं होतं. एक मोठा प्रश्न त्यांच्या दृष्टीनं सुटलेला होता. पुढे आणखी कोणता प्रश्न निर्माण होता याचा विचार करण्याचं त्यांना तेव्हा तरी काहीच कारण नव्हतं. मोटार शांतपणानं हॉटेलच्या दिशेनं निघाली होती. हे प्रकरण इथे संपलं. हरिओम तत्सत.